ज्यांना खरंच काहीतरी करून दाखवायचं असतं ना, त्यांना कितीही अडचणी असल्या तरी मार्ग दिसत राहतो आणि ज्यांना काहीच करायचं नसतं त्यांना मात्र कारणं सापडत राहतात. आता तुम्ही स्वतः चेक करा, तुम्ही कुठल्या कॅटेगरीमध्ये येता. म्हणजे परिस्थिती कशीही असली तरीसुद्धा तुम्ही मार्ग शोधून काढता की तुम्ही फक्त अडचणी सांगत बसता. तुमचं तुम्हालाच समजेल तुम्हाला आयुष्यामध्ये जे हवं आहे ते तुम्ही अचीव करू शकता की नाही. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहत आहात वॉरियर ऑफिसर एज्युकेशनल प्लॅटफॉर्म, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. तर आज आपण एका अशा विषयावरती बोलणार आहोत जो विषय, जो प्रश्न बऱ्याच विद्यार्थ्यांच्या डोक्यामध्ये सध्या आहे. राज्यसेवा पूर्वपरीक्षा 2024 जी आहे त्याच्यासाठी 30 दिवस, 30 दिवसांपेक्षा काही दिवस जास्त उरलेले आहेत. बऱ्याच जणांचा अभ्यास खूप चांगल्या पद्धतीने झाला आहे, बऱ्याच जणांचा सो सो आहे, बऱ्याच जणांना थोडंसं कन्सिस्टन्सी मेंटेन करायला प्रॉब्लेम येतोय. पण ही जी राज्यसेवा आहे ही शेवटची ऑब्जेक्टिव्ह टाईप असणारी राज्यसेवेची परीक्षा आहे आणि त्यामुळे अर्थातच कॉम्पिटिशन तर आहेच, पण बऱ्याच विद्यार्थ्यांचा कल याकडे जास्त आहे की काहीही करून या अटेम्प्टमध्ये आपल्याला क्लिअर करायची आहे. कारण पुन्हा डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न आणि मग इतकं सगळं रायटिंग आणि बाकी सगळ्या खूप गोष्टी आहेत. सो जर ऑब्जेक्टिव्ह टाईपमध्ये आपलं होत असेल तर अर्थातच आपण ते आत्ताच करायला पाहिजे. आणि सेम हाच विषय 100 डेज चॅलेंजमधले, म्हणजे जे 2023च्या पूर्वपरीक्षेसाठी मी 100 डेज चॅलेंज घेतलं होतं तिथले स्टुडंटसुद्धा माझ्यासोबत बोलत होते आणि याचा हा व्हिडिओ खास त्या स्टुडंटसाठी आहे. पण तुम्ही जर त्या चॅलेंजचा पार्ट नसाल, दुसऱ्या कुठल्या तरी चॅलेंजचा पार्ट आहात किंवा तुम्ही कुठल्याही चॅलेंजमध्ये नाही आहात, पण तरीसुद्धा आपल्या वॉरियर ऑफिसर या फॅमिलीचा तुम्ही भाग आहात, तर तुम्हीसुद्धा हा व्हिडिओ कंटिन्यू पाहू शकता. सो ज्या ज्या स्टुडंट्सनी मला रिक्वेस्ट केली होती की मॅम प्लीज 30 डेजसाठी चॅलेंज घ्या, कारण आपण डिस्कशनमुळे कंटिन्यू म्हणजे कन्सिस्टन्सी पण मेंटेन राहते, एक फ्लो राहतो आणि रिव्हिजन इतक्या छान पद्धतीने होते की एक्झाममध्ये पेपरला जसंच्या तसं सगळं काही आठवतं. सो ते चॅलेंज घेण्याबद्दल मी विचार करत होते, बट ऑलरेडी 100 डेज चॅलेंज जे कंबाईंड एक्झामसाठी घेतलेलं आहे त्या स्टुडंट्सना मी कमिटमेंट दिलेली आहे. सो तिकडे जे माझं डिस्कशन सेशन वगैरे जे होणार आहे तर मला तिकडे थोडंसं फोकस करणं गरजेचं आहे. त्यामुळे मी तुम्हाला कमिटमेंट देऊन किंवा मी असं तुम्हाला की नाही मी डेली बेसिसवरती येईल अशा पद्धतीने एखादं चॅलेंज घेणं हे मला आत्ता सध्या पॉसिबल वाटत नाही आहे. बट याचा अर्थ असा नाही की मी तुमच्यासाठी काहीच करणार नाही आहे. आपण आपल्या 100 डेज चॅलेंजवरती चॅलेंजचा जो ग्रुप आहे तिथे आपण एक डिस्कशन सेशन अरेंज करतो, एक व्हॉइस चॅट सेशन अरेंज करतो आहे, जिथे मी तुमच्यासोबत राज्यसेवाच्या शेवटच्या 30 दिवसांमध्ये तुम्ही ॲक्च्युली कशी रिव्हिजन करायला पाहिजे, कुठल्या गोष्टींमधून रिव्हिजन करायला पाहिजे, PYQ analysis असेल किंवा तुम्ही ऑलरेडी क्वेश्चन पेपर सॉल्व्ह केले असतील जर तुम्ही प्रॉपरली तयारी करत असाल तर त्याची रिव्हिजन कशी करायची, तुम्ही एखादी टेस्ट सिरीज जॉईन केलेली असेल तर त्या टेस्ट सिरीजची रिव्हिजन कशी करायची, कुठल्या प्रकारे ॲनालिसिसची रिव्हिजन आणि सिलेबसची रिव्हिजन, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपण तिथे डिस्कस करणार आहोत, which is completely free of cost. कुठल्याही प्रकारचे पैसे तुम्हाला भरावे लागणार नाही आहेत. म्हणजे एखादं पेड चॅलेंज घेण्यापेक्षा मला हे बेटर वाटलं की पुढच्या 30 दिवसांसाठी तुमच्यासोबत मी कनेक्टेड राहीनच आपल्या डिस्कशन सेशनच्या माध्यमातून, बट कुठल्याही पेड चॅलेंज न घेता, कारण मला माहिती नाही की तेवढं म्हणजे आपलं डिस्कशन सेशन जे आहेत किंवा जर मी तुम्हाला कमिटमेंट दिली की मी इतके सगळे क्वेश्चन पेपर ॲनालिसिस वगैरे घेईन, ते कंप्लीट होईल की नाही याच्याबद्दल मला स्वतःला खात्री नाही आहे. बट आपण मॅक्झिमम ट्राय करूयात की मॅक्झिमम कंटेंट आपला किंवा मॅक्झिमम रिव्हिजन जी आहे ती आपली कशी होईल आणि प्रीसाठी GSसाठी जी आवश्यकता आहे आपल्या तयारीची ती आपली परिपूर्ण कशी होईल. तर याच्यामध्ये आपण म्हणजे एक जे मी फर्स्ट डिस्कशन सेशन घेईन, जी फर्स्ट VC असेल त्याच्यामध्ये आपण ॲक्च्युली 30 दिवसांमध्ये काय करायला पाहिजे, रिव्हिजनची कुठली टेक्निक फॉलो करायला पाहिजे, कुठले टॉपिक असे आहेत जे आत्ता तुम्हाला शेवटच्या टप्प्यात रिवाईज करायचेच आहेत, कशा पद्धतीने स्कोअर जास्तीचा आपला येईल याच्याबद्दल आपण डिस्कशन करणार आहोत. सोबतच ज्या पद्धतीने 100 डेज चॅलेंजमध्ये तुम्ही आधीपासून डिस्कशन सेशन घेत होतात, आधीचं 100 डेज चॅलेंज असेल किंवा आत्ताचे पण स्टुडंटचे आहेत, तुम्ही ज्या पद्धतीने डिस्कशन सेशन अरेंज करत होतात आणि ज्या पद्धतीने डिस्कशनच्या माध्यमातून तुमची कन्सिस्टन्सी पण मेंटेन राहत होती, प्लस रिव्हिजनही होत होती, एवढ्या सगळ्या ट्रिक्स आणि हे सगळं, त्यामुळे तुमचा बराचसा कंटेंट जो आहे तो परफेक्ट होत होता. तर तुम्हाला ॲक्सेस दिला जाईल. तुम्हाला जर डेली बेसिसवरती VC म्हणजे VC घ्यायचे असतील, तुमचे डिस्कशन सेशन्स घ्यायचे असतील तर डेफिनेटली मी तुम्हाला ॲक्सेस देईन. तुम्ही स्वतः तिथे डिस्कशन सेशन जे आहेत म्हणजे ग्रुप डिस्कशन जे आहे ते करू शकता. त्याच्यासाठी आपला प्लॅटफॉर्म तुमच्यासाठी ओपन असेल, ठीक आहे. म्हणजे तुम्ही तिथे येऊन डेली बेसिसवरती डिस्कशन सेशन जे आहे ते घेऊ शकता. जे प्रश्न तुम्हाला अवघड जात आहेत किंवा जिथे तुम्हाला ॲक्च्युली प्रॉब्लेम येतोय तर तिथे ऑब्वियसली मी तिथे आहेच, जिथे पण तुम्हाला आवश्यकता वाटेल तिथे तुमच्या डिस्कशनमध्ये किंवा वीकली बेसिसवरती किंवा मे बी 3-4 दिवसातून एक सेशन अशा पद्धतीने मी सुद्धा सेशन जे आहेत ते अरेंज करेन, ज्याचा तुम्हाला फायदा होईल. आता उरतो प्रश्न असा की काही स्टुडंट आहेत ज्यांनी व्हिडिओजसाठी पण रिक्वेस्ट केलेली होती, तर आपल्याकडे म्हणजे तुम्ही ऑलरेडी जे व्हिडिओज पाहिलेले होते आणि त्याच्यामध्ये बरेचसे व्हिडिओ म्हणजे जे 100 डेजमध्ये आहेत त्यांना काही आवश्यकता भासणार नाही जे आत्ता 100 डेजमध्ये आहेत त्या स्टुडंट्सना. पण जे लास्ट टाईम 100 डेजमध्ये होते तर खूप सगळे व्हिडिओज पॉलिटीचे असतील, सायन्सचे असतील, इकॉनॉमिक्सचे असतील, हे नव्याने ॲड केलेले आहेत मी प्लेलिस्टमध्ये. सो जर तुम्हाला असं वाटत असेल त्याच्यातून तुमचं आधी पण बेसिक तुम्हाला माहिती बेसिक पण झालेले ट्रिक्सच्या माध्यमातून गोष्टी पण तुमच्या लक्षात राहिल्यात, जर तुम्हाला त्या व्हिडिओचा ॲक्सेस हवा असेल तर त्याबद्दल पण आपण डिस्कशन करूयात. मग त्याच्यासाठी सेपरेट यूट्यूबचा एक जो कोर्स आहे I am sorry, फक्त त्या 3 सब्जेक्टसाठीचा, म्हणजे जे लेक्चर्स आपण ऑलरेडी घेतलेले आहेत तर ते रेकॉर्डेड लेक्चर्स जे आहेत ते मी तुम्हाला 30 डेजसाठी प्रोव्हाइड करेन यूट्यूबवरती. बट त्याची जी प्रोसिजर आहे ती मी VCमध्ये तुमच्यासोबत शेअर करेन. ठीक आहे. सो ज्यांना ज्यांना थोडासा डाऊट होता की 100 डेज चॅलेंजमधले स्टुडंट जे मला वारंवार विचारत होते की 30 डेजचं मॅम काय करताय, तर अपडेट हीच आहे की 2 दिवसामध्ये पुढच्या एक सेशन मी अरेंज करेन. तसं नोटिफिकेशन टेलिग्रामवरती ऑलरेडी मी देईन आणि मग त्याच्यानंतर त्या सेशनमध्ये आपण डिस्कस करूयात की ॲक्च्युली काय प्लॅन असायला पाहिजे आणि कुठल्या पद्धतीने तुम्ही जायला पाहिजे ज्याच्यामुळे तुम्हाला GSमध्ये चांगला स्कोअर करता येईल. ठीक आहे. अर्थातच CSATची तुम्ही बऱ्यापैकी प्रॅक्टिस केलेलीच आहे, त्यामुळे CSAT qualifying पण आहे, तर तुमचा तेवढा स्कोअर येतो. बट आपल्याला कट ऑफ जो पार करायचा आहे तिथे तुम्हाला GSमध्ये स्कोअर करणं गरजेचं आहे. सो अगदी 2017 ते 23पर्यंतचे क्वेश्चन पेपर असतील, तुम्ही सोडवलेच असतील, त्याचा ॲनालिसिस करणं असेल किंवा ॲनालिसिस झालेलं त्याचं रिव्हिजन असेल, तर एक प्रॉपर प्लॅन माझ्या बाजूने मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेन. ठीक आहे. बाकी तुमचे जर काही सजेशन असतील या बाबतीत तर तुम्ही ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच द्या. तुमच्या सजेशनचा मी डेफिनेटली विचार करेन. बट ते सजेशन शक्यतो हा व्हिडिओ पाहिल्यानंतर, म्हणजे आपलं ज्यावेळेला डिस्कशन सेशन होणार आहे टेलिग्रामवरती त्याच्या आधीच जर तुम्ही दिलं तर ते जास्त बेटर राहील, म्हणजे आपल्याला ते डिरेक्टली इम्प्लिमेंट करता येईल. ठीक आहे. सो हीच एक अपडेट होती जी तुम्हाला द्यायची होती. मला आशा आहे की 100 डेज चॅलेंजमधले स्टुडंट थोडे रिलॅक्स झाले असतील आणि खुशही झाले असतील. जर तुम्हाला ही अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आणि एक गोष्ट ॲड आपण करू शकतो तिथे, म्हणजे जे नवीन 100 डेजमधले म्हणजे 2024साठी ज्यांनी ॲडमिशन घेतले त्या स्टुडंट्सना सुद्धा मी तिकडे अलाउड करेन जर तुम्ही राज्यसेवा पण करणार असाल तर 30 डेजसाठी. ठीक आहे. सो जर तुम्हाला ही अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आणि अर्थातच तुम्ही चॅनलला ऑलरेडी सबस्क्राईब केलं असेल पण चुकून राहून गेलं असेल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. लवकरच भेटूयात आपल्या VCमध्ये. ठीक आहे. Thank you.